श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे आषाढ अमावस्या. तसेच याच अमावस्येला दीप अमावस्या आणि गटारी अमावस्या या नावांनी देखील ओळखलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या गुरुपुष्यामृत योग देखील जुळून आलेला आहे. आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आषाढ महिन्यातल्या अमावस्येला धर्मशास्त्रात विशेष महत्त्व सांगितले आहे. बहुतेकांना हा दिवस गटारी अमावस्या म्हणून माहीत असतो, कारण दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना लागतो आणि बरेच लोक श्रावणात मांसाहार, मद्यपान करत नाही. त्यामुळे हा आषाढ महिन्यातल्या शेवटच्या दिवशी ते मनसोक्त पार्टी करतात. पण खरं तर ही अमावस्या धर्मशास्त्रात दीप अमावस्या म्हणून सांगण्यात आली आहे. आपल्या जीवनात प्रकाश निर्माण करणारी ही अमावस्या असावी म्हणून या दिवशी सर्व दिव्यांची पूजा केली जाते आणि या दिवशी लहान मुलांनाही ओवाळायची प्रथा आहे. भारतीय संस्कृतीत दिव्याला, वातींना, ज्योतीला फार महत्त्व असते. भारतीय संस्कृतीत सांगितलेला योगसुद्धा प्राणशक्तीशी निगडीत आहे आणि या प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते. हिंदू संस्कृतीमध्ये पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारी असल्याने दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळेच दिवा हा माणसाच्या जीवनाशी निगडीत घटक झाला आहे. म्हणूनच मुलांनाही वंशाचे दिवे म्हटले जाते, जे वंश उजळून काढतील असे मानले जाते. आता या दिवशी आपण आपल्या मुलांना का ओवाळावे किंवा अगदी आपण या दिवशी आपल्या मुलांची दृष्ट का काढावी यामागे देखील एक कारण आहे. यमुनेच्या तीरावर जेव्हा गायी गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णांची दिव्यांनी आरती केली आणि असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस असे म्हटले जाऊ लागले. प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकते असं मानलं जातं. त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकट दूर करून मुलांचे आयुष्यही नवी उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने मुलांना दिव्यांनी ओवाळले जाते. आजची मुले हे भविष्यातले जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला संस्कार विधी आहे. याचा संबंध कृष्ण कथेत देखील आपल्याला आढळतो. तर आता या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे आहे. आता प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात, पण त्यांना अभ्यासात पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही, त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा अगदी मुलांना संतानप्राप्ती होत नाही, मुलांचा विवाह जुळून येत नाही, मुलं अगदी घरामध्ये रागवतात, चिडतात किंवा अगदी मुलांना वाईट व्यसन देखील लागलेले असते, वाईट मुलांची संगत देखील लागलेली असते. अगदी लहान बाळ असेल किंवा मोठा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला अनेक प्रश्न हे असतातच. तर मुलांवरील हे सर्व संकटे, अडचणी, अडथळे दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्याला देखील आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. आता हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच शक्यतो आई किंवा आजीने आपल्या मुलांसाठी किंवा नातवंडांसाठी हा उपाय करायचा आहे. आता मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे, त्यापैकी जो उपाय तुम्हाला सोपा वाटत असेल तर तो उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय अगदी आपण संध्याकाळी करायचा आहे. दिवे लागण्याच्या वेळेस आपण हा उपाय करायचा आहे. पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता या उपायासाठी आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहे. तर सर्वात प्रथम एक नारळ घ्यायचा आहे. आता कोणतंही शुभ कार्य असेल तर तेव्हा आपण नारळ हा घेतच असतो. तर या नारळाला एक आध्यात्मिक बाजू देखील आहे. असे मानले जाते की भगवान विष्णूने पृथ्वीवर अवतार घेताना देवी लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनू सोबत पृथ्वीवर आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती निवास करतात. नारळही भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. नारळावर असलेल्या तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्राशी केली जाते. म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि पूजेत वापरला देखील जातो. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे नारळ हा नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं काम करत असतो. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता असेल किंवा आपल्याला जी काही नजरबाधा लागलेली असेल तर ती शोषून घेतो असे म्हणतात. त्यामुळे एक नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. आता पूर्ण खोबऱ्याची वाटी घेणे शक्य नसेल, म्हणजे अर्धी जरी घेणे शक्य नसेल तर अशा वेळेस खोबऱ्याचा तुकडा घेतला तरी पण चालेल. त्याचसोबत आपल्याला एक गुळाचा तुकडा घ्यायचा आहे आणि एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. आता तुरटी देखील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं काम करते हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. नकारात्मकता तुरटी ही शोषून घेत असते. अगदी आपण आपल्या घरामध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये देखील तुरटी ठेवत असतो एका काचेच्या वाटीमध्ये, की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती सर्व नकारात्मकता ही तुरटी खेचून घेईल. आता या वस्तू घेतल्यानंतर आपल्याला ज्या पण मुलाची दृष्ट काढायची आहे किंवा मुलीची दृष्ट काढायची आहे तर तिला आपण पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. आता तुमचा मुलगा किंवा मुलगी जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
आता मुलाला आपण पाटावरती बसवल्यानंतर आपण नारळ घ्यायचा आहे, त्यावरती खोबऱ्याची वाटी किंवा खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे, त्यामध्ये एक गुळाचा तुकडा आणि तुरटीचा खडा ठेवायचा आहे. आणि आता हे सर्व आपण आपल्या मुलावरून 7 वेळा उतरवायचं आहे. मुलाला आपण पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आता जर तुम्हाला 2 मुले असतील तर अशा वेळेस आपण अगदी 2 नारळ घ्यायचे आहे आणि या सर्व वस्तू 2-2 घ्यायच्या आहे. मुलीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता मुलावरून आपण हे 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे याच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे. अगदी आपण मुलाच्या पुढून 7 वेळेस आणि मागून 7 वेळेस उतरवायचं आहे. उतरवत असताना आपण दोन्ही वेळेस हेच म्हणायचं आहे. त्यानंतर आपण हे घेऊन घराबाहेर जायचं आहे आणि चौरस्त्यावर हे टाकून द्यायचं आहे. अगदी संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला कोणीही बघणार नाही अशा वेळेस टाकलं तरी पण चालेल. तसेच आपण जेव्हा हे टाकायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही आणि टाकून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता जर तुम्हाला चौरस्त्यावर टाकणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही हे अगदी जाळू देखील शकता. मग घराच्या बाहेर जाळायचं आहे किंवा चूल असेल तर तिथे तुम्ही जाळून टाकलं आणि नंतर वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरी पण चालेल. त्यानंतर आता आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी उपाय आहे, अनेक जणांना याचा अनुभव देखील आलेला आहे. तर आपण थोडासा भात शिजवायचा आहे. आता भात हा आणि शिजवायचा आहे, त्यामध्ये आपण मीठ टाकायचं नाही. तसेच अगोदरचा जर भात असेल तर तो भात घ्यायचा नाही किंवा अगदी यातून आपण भात देखील खाण्यासाठी घ्यायचा नाही. आपण यासाठी सेपरेट भात शिजवायचा आहे. आता भात थंड झाल्यावरती तो एखाद्या पतरवाळीवरती किंवा एखाद्या द्रोणवरती काढून घ्यायचा आहे. आपण दही घ्यायचं आहे, 2 चमचे दही त्यावरती टाकायचं आहे. आपल्याला एक लवंग घ्यायचं आहे, लवंग साबूत असावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग त्या दहीवरती भात दहीवरती ठेवायचं आहे. त्यानंतर एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू घेताना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, आपण ते त्यावरती ठेवायचं आहे. आणि आपण अगरबत्तीची राख ठेवायची आहे. आता अगरबत्ती अगदी तुम्ही घरामध्ये प्रज्वलित करत नसाल तरी पण या दिवशी आवर्जून प्रज्वलित करा आणि ती राख घ्या किंवा अगदी तुमच्याकडे चूल पेटवली जात असेल तर चुलीमधील राख घेतली तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. आता भाकरीचा तुकडा नसेल तर अशा वेळी चपातीचा तुकडा घेतला त्यावरती ठेवला तरी पण चालेल. त्यानंतर आपल्या मुलाला किंवा मुलीला ज्याची पण आपल्याला नजर काढायची आहे तर त्याला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. आता 2 मुलांसाठी हा उपाय करायचा असेल तर अशा वेळेस आपण 2 वाटे तयार करायचे आहे. आता आपण भात घेतला आहे, त्यावरती 2 चमचे दही टाकलेला आहे, एक लवंग ठेवलेला आहे, एक लिंबू ठेवलेला आहे, अगरबत्तीची राख आणि भाकरीचा तुकडा देखील त्यावरती ठेवलेला आहे. आता आपला उतारा तयार आहे. आता हे आपण आपल्या मुलांवरून 7 वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे माझ्या मुलाच्या मागे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे.
त्यानंतर 7 वेळा उतरून झाल्यानंतर हा भात आपण घराबाहेर घेऊन जायचा आहे. आता घराबाहेर गेल्यानंतर एखाद्या रिकाम्या जागी आपण हा भात ठेवायचा आहे की जिथे एखादा पक्षी असेल किंवा एखादा प्राणी असेल, हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने आपण तिथे हा भात ठेवायचा आहे. आता भात ठेवायला जातो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही आणि भात ठेवून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. आता हा उपाय अगदी तुम्ही संध्याकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करणे शक्य नसेल तर अमावस्येच्या दिवशी सकाळी जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल कुणालाही सांगायचं नाही. अगदी तुमची जवळची व्यक्ती असो, शेजारची व्यक्ती असो, कारण की भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. आता जेव्हा आपण हा भात ठेवतो तर भात ठेवून आल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही. आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहेत तर ती कामे तुम्ही करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.